कारण शिवसंपर्क ही जी काही मोहीम आहे ती प्रामुख्याने संघटनात्मक बांधणीसाठी आहे. ही मोहीम किंबहुना हा अ, संवाद यापूर्वी आम्ही करत होतो, त्याच्यात जवळपास चार एक वर्ष आता मध्ये गॅप पडली, नाहीतर हा शिवसंपर्क जो काही संवाद आमचा आमच्या पदाधिकाऱ्यांशी व्हायचा तो सातत्याने यापूर्वी आम्ही केलेला आहे. यावेळेला शिवसंपर्क मोहिमेला पार्श्वभूमी आहे ती साहजिकच शेतकऱ्यांच्या व्यथां व्यथांची. तुम्हाला सर्वांना नक्की आठवत असेलच की साधारणतः दहा एक वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे हा आवाज फक्त शिवसेनेने उठवला होता. मोठमोठे मेळावे घेतले होते, इथे सुद्धा आपण शेगावला घेतला होता, न भूतो न भविष्यती असे तेव्हाचे मेळावे झाले होते, नागपूरला झाला होता, बीडला झाला होता, सग बऱ्याच ठिकाणी झाले होते. आणि त्या मेळाव्यानंतर तेव्हाच्या सरकारने एक थातूर मातूर म्हणून काही कर्ज माफी केली होती, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. आता सरकार बदललेलं आहे, या सरकारला जनतेने निवडून दिल्यानंतर जनतेच्या अपेक्षा सरकारकडनं अधिक आहेत, कारण त्यांच्या हक्काचं सरकार त्यांनी निवडून दिलं अशी एक त्यांची भावना आहे. या सरकारसोबत सत्तेत आम्ही सुद्धा आहोत. प्रत्येक वेळेला मला विचारलं जातं की SHIVSENA ही नेमकी काय भूमिका वठवते, सत्तेत राहून सुद्धा सरकारच्या विरोधात बोलते. सरकारच्या विरोधात बोलणं म्हणून मी बोलत नाहीये, किंबहुना विरोधात बोलतोय असं माझा त्याच्यातला भाव नसतो. आम्ही नेहमी एक अशी भूमिका घेतो की सत्ताधाऱ्यांवरती किंवा सत्तेवरती अंकुश हा असला पाहिजे. तो अंकुश ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत असताना ज्या कारणासाठी आपल्याला जनतेने मतदान केलेलं आहे, निवडून दिलेलं आहे, त्या अपेक्षा आपल्या सरकारकडनं जर का पूर्ण होणार नसतील तर आणखीन कोण करणार? आणि त्या एका आमच्या भावनेतून आम्ही शिवसंपर्क मोहीम राबवत असताना शेतकरी येत आहेत, भेटतायत, अनेक प्रश्न हे महाराष्ट्रभर आहेतच, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्याही माध्यमातून ते आमच्यापर्यंत शहरात पोहोचत असतात. आज आहे पंधरा तारीख, एकोणीस तारखेला मी नाशिकला मोठा शेतकरी मेळावा असं त्याला मी काय म्हणत नाही, कारण आता एकतर शेतकरी त्रासलाय, ऊन पण प्रचंड आहे आणि त्याच्यामध्ये त्याला काय आणखीन त्रास द्यावा अशी माझी अजिबात इच्छा नाहीये. परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपाचा मेळावा मी नाशिकला घेतोय आणि त्या नाशिकच्या मेळाव्यात मी शेतकऱ्यांसाठी एक अभियान सुरू करणार आहे. मी मुद्दामून अभियान हा शब्द वापरतोय, त्याची संकल्पना ही एकोणीस तारखेला स्पष्ट केली जाईल. सर्व महाराष्ट्रातले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख हे आमचे तिथे येतील, पदाधिकारी येतील आणि साहजिकच तिथले शेतकरी असतील तेही येतील.
आणि त्या मेळाव्यात दरवेळा आम्ही राजकीय पुढारी किंवा राजकीय नेते बोलत असतो, ते तर थोडे बोलणारच आहोत, पण विशेष म्हणजे काही शेतकरी बोलतील. शेतकऱ्यांबद्दल इतरांनी कोणी बोलण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना आम्ही थोडंसं बोलायला सांगणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढील कार्यक्रमाची दिशा मी तिथे देणार आहे. आज मी इथे आलो होतो. गेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्याचा शिवसंपर्क दौरा जो काय होता तो झाला, त्याचा रिपोर्ट घेतला. आज विदर्भामध्ये मी फक्त तीन जिल्ह्यांमध्ये शिवसंपर्क मोहीम जी काय होती ती आमच्या कार्यकर्त्यांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं त्यांना मी संपर्क करायला सांगितला आणि संघटनात्मक मला काय काय पाहिजे, कुठे काही उणीव आहेत, काही गोष्टी करायला पाहिजेत, काही गोष्टी चांगल्या होत आहेत, या सगळ्याचा आढावा इथे घेतल्यानंतर त्याच्यावरती आता पुन्हा येत्या काही दिवसामध्ये मुंबईमध्ये आम्ही नेते मंडळी बसू आणि जी काय कार्यवाही करायची आहे ती त्याच्यावर करू. तर या निमित्ताने मी इथे आलो होतो.
उद्धव जी, आज महाराष्ट्र के जो किसान हैं वो आपकी तरफ बहुत आशा से देख रहे हैं. उसका सबसे बड़ा कारण ऐसा है कि आप खुद, यानी आप इनके साथ है, सरकार में आप शामिल हैं, तो ये ये जो रिपोर्ट या अहवाल जो भी आप बनाएंगे किसानों के लिए,
नहीं, ये किसानों के लिए अहवाल नहीं है.
हाँ,
ये तो मैं थोड़ी सी आपकी गलतफहमी हो रही है, वही दूर करना चाहता हूँ. ये जो अहवाल है किसानों के लिए नहीं है, हमारे संगठन का अहवाल है. साथ में जहाँ भी जाते हैं वहाँ के किसान आते हैं, मिल रहे हैं और अब किसानों की व्यथा हमें और आकर कोई समझे इसकी आवश्यकता नहीं, पूरी जानकारी सबको है, सारे लोग.
ये तो जो आप समझ रहे हैं ये आप गवर्नमेंट के सामने रख के अगर सरकार नहीं मानी मान लो, तो ये क्या इसके लिए आप कड़े कदम उठाएंगे क्या अगर गवर्नमेंट ने किसानों की समस्या, हाँ,
हाँ, ये सवाल हमेशा पूछा जाता है, इसलिए मैंने कहा कि उन्नीस तारीख को पहले से मैं शुरुआत करने जा रहा हूँ एक अभियान की, नासिक से. नासिक में मैं उसका ऐलान करूंगा और पूरे महाराष्ट्र में वो अभियान चलेगा और आगे आगे जैसे वो बात बढ़ेगी तो देखो आप.
क्योंकि ये आपका ही सुन सकते हैं ऐसा किसानों को लगता है.
नहीं, आपके आप, आपके आपके मन में जो एक सवाल है कि आप सत्ता सरकार से हट जाएंगे क्या?
नहीं, हट जाएंगे बोलना नहीं है मेरा, ऐसा बोलना है कुछ कड़े कदम इसके लिए उठाए जाएंगे क्या?
<laughs> तो जरूरत पड़ेगी तो जरूर उठाएंगे, लेकिन तब सारे किसान हमारे साथ आने चाहिए.
हाँ, ये मेरा, मैं सरकार से निकलने की बात नहीं कर रहा, क्योंकि आप सरकार से निकल गए तो समस्या आपकी हल नहीं होगी,
नहीं नहीं नहीं, समस्या तो किसानों की है और इसीलिए मैं यही उस वक्त, अच्छा ठीक, अभी क्यों बोलूं, उस वक्त ना उन्नीस को आप
किसानों की है, तो ये
उन्नीस
आइए.
मौका पड़ा तो कड़े कदम उठाए जाएंगे.
नहीं नहीं सर,
लेकिन लेकिन जैसे मैंने कहा कि एक स्टेप बाय स्टेप, कड़ा कदम के लिए कदम कदम, रामदास भाई तो है साथ में, लेकिन और एक
उद्धव साहेब इथे तुमसे बात किया तो बाहर हमसे मीडिया से बात करते हुए उन्होंने कहा कि SHIVSENA ने ये बहुत अच्छा कदम हमारे लिए लिया है, लेकिन SHIVSENA ने इनको अभी इस सत्ता पर लात मारना चाहिए, इस तरीके के बयान भी किए.
वो बात हम हमारी चल रही है, हमारी बात चल रही है किसानों के साथ.
हम्म?
सर,
जब पूरी बात बनेगी आपके पास आएगी.
आमदार गौतम ठाकूर सोबत पोलिसांनी अभियानावर दांडी मारली, काय कारण होतं?
हा, दांडी कोणी मारली नव्हती आणि चाबूक स्वारांचा प्रश्न जो होता ना तो उगाच एवढा फुलवला गेला. काय झालेलं आहे, आमचे साधे कार्यकर्ते आहेत, आमचे साधे सगळे लोक आहेत, ते प्रतापराव काय बाजुरे वगैरे किंवा ही सगळी आता आमदार खासदार झाले असतील, पण ही सगळी साधी कार्यकर्ती मंडळी आहेत. त्यांना अजूनही ग्रामीण भागामध्ये किती लोक ओळखतात. आपल्या देशात अजूनही गोपाळकृष्ण गोखले आणि टिळकांमधला फरक न समजणारे मंत्री आहेत, तर चाबुकस्वार आणि फणसेमधला फरक तुम्हाला नाही कळला तर त्याच्यात काय आहे
सर, तुमच्या मित्रपक्षांचं जलयुक्त अभियान जे आहे ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात जिल्ह्यात आमच्या प्रचंड घोळ झालेला आहे. त्या दिवशी जलसंधारण मंत्री आलेले होते, त्यांच्यासमोर हा मी मुद्दा उपस्थित केला.
तुमच्या?
सर्व कंत्राटदाराला म्हणजे एकाच कंत्राटदाराला सर्व कामं दिलेली आहेत, त्याची ई निविदा तालुका पातळीवरून व्हायला पाहिजे, तसं झालेलं नाही, जिल्हा पातळीवरूनच झालेलं आहे आणि एकाच कंत्राटदाराशी करार केलेला आहे. आता त्यांना आता
हे हे आता
सर, याला धरून एक कोकणात सुद्धा या तुमच्या मंत्र्यांनी केलेलं आहे
जलसंधारण
आहे ते रामदासभाई बाजूलाच बसलेले आहेत
तक्रारी.
जलसंधारण
आणि यातले जल दरोडेखोर कोण आहेत या सरकारमधले ते आम्ही काढू बाहेर, कारण कारण ही ही बाब गंभीर आहे, खूप गंभीर आहे.
तरी माझी माहिती तुम्ही गंभीर, खूप गंभीर आहे.
एक तर शेतकऱ्यांच्या ज्या काही व्यथा वेदना आहेत किंबहुना त्यांच्या गरजा आहेत, असं एक म्हटलं जातं. मी बघा, मी जे प्रामाणिकपणाने जे आहे ते आहे ते मी मान्य करतो. मी काही कृषीतज्ञ नाही आहे आणि अनेकदा माझ्यावरती टीका केली जाते की याला शेतीतलं काय कळतं. मला नाही कळत शेतीतलं, बरोबर आहे, पण मला मी एवढ एवढंच म्हणतो की मला शेतकऱ्याचे अश्रू दिसतात आणि ते पुसायचे कसे किंबहुना पुसले पाहिजेत हे मला कळतं. आणि ज्या वेळेला आम्ही कर्जमुक्तीसाठी म्हणून एखादा नारा देतो किंवा आंदोलन करतो तेव्हा काही जाणकार म्हणतात, त्यांचंही ज्ञान आहे, मी काही त्यांना त्यांचं नाकारत नाही, की कर्जमुक्ती हा काही याच्यावरती इलाज नाही आहे. ठीक आहे, हा प्राथमिक इलाज असेल. बाकीचे ज्या काही गोष्टी आहेत, मग सिंचनाचे प्रकल्प लांबलेले असतील, हमीभावाचा प्रश्न असेल, क कर्जाच्या पुनर्गठनाचा असेल, काय अनेक जे प्रश्न आहेत, बोगस बी बियाणं असेल, त्याच्यावरच्या फवारण्यांचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मग ह्या विषयाकडे लक्ष कोण देणार? आणि मग त्याच्यावरती अंमलबजावणी करताना त्याच्यातही घोटाळा जर होणार असेल तर मग JALYUKTA SHIVAR आणि पूर्वीच्या सिंचन घोटाळ्यामध्ये फरक काय?
सिंचन तेच म्हणणं आहे माझं, काय तेच माझा प्रश्न आहे.
नाही नाही, मग जलयुक्त शिवारातला घोटाळा आणि सिंचन घोटाळा जो पूर्वी सत्तर हजार कोटीचा झाला होता त्याच्यात आणि याच्यात फरक काय? म्हणून आम्ही हे जलदरोडेखोर कोण आहेत ते आम्ही शोधून काढू.
तर जिल्ह्यात किमान दोनशे ते तीनशे कोटीचा घोटाळा झालेला आहे आमच्या,
साहेब, तुम्ही तुम्ही विधानसभेला इथे आले होते.
किती मग?
दोनशे ते तीनशे कोटीचा.
आणि आता तुम्ही हा जोडत होतात ना त्यांना की कोकणामध्ये तो रामदासभाईंच्या चिरंजीवानेच तो घोटाळा उघड आणि उघड केलेला आहे, तो त्याला
हा, को-, कोकणामध्ये सुद्धा तक्रारी आल्या.
आम्ही सर आम्ही सर वारंवार बोलतो, याची दखल कोणी घेत नाही, पण तुमच्या पातळीवरून जर तुम्ही दखल घेतली, मला राज्याचं माहित नाही पण जिल्ह्यात एवढा मोठा प्रचंड घोळ झालेला आहे, आम्ही पुराव्यासह बोललेला आहे.
पुराव्यानिशी दिलेला आहे. नाही, आम्ही घेतो आहोत, आम्ही घेतो आहोत.
तुम्ही जर इथल्या लोकांना तुमच्या इथले ऍक्टिव्ह आमचे आमदार आहेत बाजूला सर, त्यांच्या हातात हा मुद्दा किंवा त्यांच्यावरही जबाबदारी दिली तर तेही तो मुद्दा लावून धरू शकतात.
मला द्या, घ्या ना बाजुरियाजी, बाजुरिया आहेत, त्यांच्यासोबत आमचे सगळे लोक आहेत, रामदासभाई आहेत. आणि या निमित्ताने कारण काय झालेलं आहे की हा विषय खूप गंभीर आहे आणि याच्याहूनही गंभीर असू शकतो, कारण हा काही योगायोग असू शकत नाही की एका जिल्ह्यातला घोटाळा बाहेर काढल्यानंतर आज मी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या जिल्ह्यात आल्यानंतर तुम्ही तिथला घोटाळा सांगताय. आता मला संपूर्ण राज्यामधल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या JALYUKTA शिवाराच्या कामाची चौकशी करावी लागेल, ती करावी लागेल.
करावं लागेल बऱ्याचशा कामात.
आणि तिथे मी सर्वांना आवाहन करतोय, विनंती, आवाहन, आव्हान नाही, आवाहन करतोय की जसे आज आपण स्वतःहून हा विषय काढलात, मी खरंच तुम्हाला धन्यवाद देतो. ही जाणीव महत्त्वाची आहे, कारण जसे राजकारणी म्हणून आम्ही जबाबदार आहोत तसेच पत्रकार म्हणून तुम्ही जबाबदारी घेतली पाहिजे लोकांना न्याय मिळवून देण्याची. ती तुम्ही इकडे त्यांची व्यथा मांडून हा प्रश्न काढून ती घेतली, त्याच्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो. आणि असं ज्यांच्या ज्यांच्याकडे माहिती असेल त्यांनी शिवसेनेकडे ती आणून द्यावी. आम्ही हा प्रश्न धसास लावून जे कोणी गुन्हेगार असतील, जे कोणी, मी पुन्हा सांगतो, दरोडेखोर असतील, त्यांना आम्ही शासन दिल्याशिवाय राहणार नाही.
सर
साहेब, आपण शिवसंपर्क अभियान राबवत आहेत, म्हणून मग शिवार संवाद सुरू होणार आहे का?
नाही, मला नाही माहित, मी माझ्या पक्षाचं बोलतो.
सर या संदर्भात असं आहे
नाही, पण त्या संवादामध्ये शिवीगाळी नसावी,
सर सर
शेतकऱ्यांना शिवीगाळी नसावी.
उद्धव साहेब, आता तुम्ही पदाधिकाऱ्यांशी बोलले, काही शेतकऱ्यांशी बोलले, या तिन्ही जिल्ह्यात तुम्हाला काय कॉमन प्रॉब्लेम शेतकऱ्यांचा आढळला?
मी आहे ना एकोणीस तारखेला घेतोय, संपूर्ण राज्यभर आहे आणि काही विषय हे राज्यभर कॉमन आहेत, काही विषय आहेत नाही, महत्त्वाचे मुद्दे इथे घेतलेले आहेत. तुरीचा विषय आहे, कापूसचा आहे, या सगळ्याच विषय आहेत. मी आता त्याच्यात आत्ता डिटेलमध्ये जात नाही, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं तसं की राज्य म्हटल्यानंतर शेतकऱ्यांचे काही प्रश्न हे कॉमन आहेत, काही विषय हे विभागवार त्यांच्या पिकाप्रमाणे आहेत, तर त्या सगळ्याचा जो काय आहे ना तो उहापोह म्हणा किंवा त्याच्यावरती चर्चा मी एकोणीसला करतो.
साहेब, तुम्ही बोलले आता
सर या
उद्धवजी
कर्जमुक्ती हा त्याच्यावरचा इलाज असू शकत नाही आणि तुम्ही इथे
नाही नाही, असं असं तज्ज्ञ म्हणतात.
तज्ञ तज्ञ म्हणतात
विधानसभेत म्हटलं होतं की पहिला राहील आपला कर्जमुक्त करू
अरे
साहेब, असं नाही म्हटले.
आपण.
ऐक रे बाबा, जरा तुम्ही पेपर वाचत जा ना, उद्याचे पेपर वाचा, त्याच्यात लिहिलेलं असेल की कर्जमुक्ती हा कायमचा इलाज नाही असं तज्ज्ञ म्हणतात.
तज्ञ म्हणतात.
तज्ञ म्हणतात.
हां, असं मी नाही म्हटलं, म्हणून उद्याचे पेपर वाचा तुम्ही.
नाही, तुम्ही विधानसभेत जेव्हा इथं आले तेव्हा म्हटलं होतं पहिला आपण कर्जमुक्त करू शेतकऱ्यांना.
उद्धवजी उद्धवजी केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार जेव्हा आलंय तेव्हापासून स्पेसिफिक भाजपाच्या नेत्यांचे जे
माझं म्हणणं आहेच ते.
अडीच वर्ष झाले साहेब सत्तेत येऊन तुम्ही.
विधानं आहेत ते शेतकरी विरोधी, म्हणजे गोपाळ शेट्टीपासून असो की आता दानवेंपर्यंत, शेत केंद्रात आणि राज्यात जे सरकार आलं भाजपचं तेव्हापासून भाजपच्या नेत्यांचे शेतकऱ्यांच्या विरोधातले जे विधान आहे, म्हणजे गोपाळ शेट्टींपासून असो की आता दानवे जे बोलले, हा एक तर सत्तेचा माज आहे की नेमकं काय तुमचं तुमचा काय विषय आहे?
नाही नाही, मला एकदा परत सांगा प्लीज. नाही, मरे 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 त्यांच्यापैकी म्हणजे मला वाटतं नितीनजीने एक स्टेटमेंट केलं होतं की वाल्याचं वाल्मिकी करण्याची ताकद भाजपात आहे. आता मला वाटतं वाल्मिकीचे परत वाल्या होतील की नाही कल्पना नाही, म्हणजे ते विचारेन मी त्यांना मला भेटल्यावर.
सर, या संदर्भात तुरीच्या याच्यात सुद्धा खूप प्रचंड धांदळी झालेली आहे इथे, की एका टोकनवर अनेक टोकन देऊन आणि एका मेलेल्या शेतकऱ्याच्या नावावर सुद्धा इथे तूर खरेदी झालेली आहे. त्याची अजून चौकशी पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आहे. या संदर्भात
काय झालेलं आहे, नुसत्या घोषणा झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये तूर खरेदी केंद्र मुळात सुरू कधी केली, बंद कधी केली, पुन्हा तूर खरेदी जेव्हा आम्ही विधानसभेत किंवा कॅबिनेटमध्ये हा प्रश्न लावून धरला तेव्हा शेवटचा दाणा असेपर्यंत तूर खरेदी सुरू राहील हे जाहीर केलं गेलं. मग व्यापाऱ्यांकडनं तूर खरेदी केली जाणार नाही, शेतकऱ्यांकडनं केली जाईल. त्याच्यानंतर तूर खरेदी करताना सातबारा तपासला जाईल. त्याच्यानंतर मध्येच कोणीतरी सांगितलं की या संपूर्ण शेतीचं सॅटे सॅटेलाइट मॅपिंग केलं जाईल. ह्या सगळ्या नुसत्या घोषणा झालेल्या आहेत. भ्रष्टाचारात त्याची कोणी असलं तरी आम्ही गय करणार नाही, या सगळ्या घोषणा झालेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाहीये. ही सुद्धा एक मोठी व्यथा शेतकऱ्यांची आहे की आता आता सुद्धा जो भाव त्यांना जाहीर केला गेला तो खरंच शेतकऱ्याच्या हातात मिळतोय का?
साहेब, शेतकऱ्यांना
म्हणून मी मगाशी जो विषय काढला ना की कॅशलेस व्यवहार करा, त्याच्यानंतर एटीएम मध्ये जा, एटीएम मध्येच पैसे नाही आहेत. म्हणजे तुम्ही एखादं धोरण जाहीर करता, मी सरकारच्या विरोधात मी बोलत नाहीये, पण सरकारने काय काय करायला पाहिजे ह्या जशा जनतेच्या अपेक्षा आहेत तशाच माझ्याही अपेक्षा आहेत. आणि अपेक्षा व्यक्त करणं म्हणजे टीका करणं असं मी त्याला मानत नाही.
सर
तुरी संदर्भात शेतकऱ्यांना चोर ठरवलं जात आहे. हजारो शेतकरी लाईन मध्ये लागलेले आहेत. हे असं का होतंय आपल्या सरकारला?
या या सगळ्याचा म्हणून मी म्हटलं ना, ह्याचा सोक्षमोक्ष लावावा लागेल. आणि म्हणून तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारत होता की दोन वर्ष होऊन गेली, अडीच वर्ष होऊन गेली, मी पहिल्यापासून असा विचार केला होता, कारण सुरुवातीला आम्ही सत्तेत नव्हतो, आम्ही विरोधी पक्षात होतो, मराठवाड्याचा एक दौरा आमचा झालाही होता. त्या तेव्हा मी असा विचार केला की बऱ्याच वर्षानंतर महाराष्ट्राने सत्तांतर केलेलं आहे आणि त्या सत्तांतराला आपण अपशकून करू नये, म्हणून मी सत्तेत कोणताही मानपान न ठेवता गेलो. आजही सत्तेमध्ये आहे, सरकारसोबत आहे, सरकार व्यवस्थित चालावं म्हणून माझाही प्रयत्न चालू आहे. दोन एक अडीच वर्ष झाली मी त्याच्यावरती मुद्दामून तसं काय हे केलं नव्हतं, पण आता ज्या वेळेला जसं मी बोलतोय तसंच तो मगाशी त्या समितीचा अहवाल कुठला होता तो हे तुमच्या पेपरमध्ये छापून आलेलं मी वाचतोय. केंद्राची जी एक हा केंद्राची जी एक कमिटी कमिटी होती कमिटी होती अरविंद सुब्रमण्यम ना,
अरविंद सुब्रमण्यम. हो, हे फायनान्सचे आहेत.
त्याच्यामध्ये त्यांचे काय काय त्या शिफारशी होत्या त्या वाचा. आणि त्यांनी सप्टेंबरमध्ये साधारणतः एक अंदाज केला होता की तुरीचं बंपर पीक येईल, त्याच्यासाठी सरकारने, केंद्राने आणि राज्याने युद्ध पातळीवरती तयार असलं पाहिजे. युद्ध पातळीवर म्हणजे जिथे युद्ध करायचे तिथे सुद्धा आमच्या तयारीची पातळी कळत नाहीये, आणि तुरीच्या भावाच्या बद्दल किंवा तुरीबद्दल सुद्धा युद्ध कोणाशी करायचं हे शेतकऱ्याला कळत नाहीये. तर ह्या अशा सगळ्या गोंधळाच्या वातावरणात मी म्हणेन शिवसेनेचं कर्तव्य आहे की सरकारला आणि शेतकऱ्याला योग्य दिशा दाखवणं.
सर, कर्जमुक्तीसाठी किती वेळ वाट पाहावी लागेल शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. आता एप्रिल महिना आला.
कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांना किती दिवस वाट पाहावी?
नाही, म्हणून आम्ही एकोणीस तारखेपासून एक अभियान सुरू करतो. मी म्हणून अभियान हा शब्द वापरतोय, त्याचं आंदोलनात रूपांतर होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
उद्धव साहेब सत्तेत असताना मंत्रिमंडळात काही विषय चर्चेला गेले पाहिजेत आणि काही बाहेर चर्चेला गेले पाहिजेत. तर आपले मंत्री मंत्रिमंडळात काही चर्चा करत नाहीत का, जे चर-, जी चर्चा आपण माध्यमांसमोर करतो, जी बाहेर जनतेसमोर होते?
आता मंत्रिमंडळामध्ये विषय कोणते घ्यायचे माझ्या हातात नाहीये ना, बाहेर माध्यमात विषय कोणते हातात घ्यायचे ते माझ्या हातात आहे. आणि शेवटी आता हा विषय तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर मी उत्तर देतो, मी थोडीच आणलाय.
सर
काही नवीन चेहरे येतील.
प्रश्न विचारणार आहेत?
सर माझा एक भावनिक
नाही नाही, म्हणजे मी प्रश्न विचारण्याबद्दल बोलत होतो.
माझा थोडा उद्धवजी, माझा थोडा भावनिक प्रश्न आहे.
हो, हे असं हो ना जरा.
आपलं शिवसंपर्क शिवसंपर्क अभियान आणि संघटनात्मक बांधणी हे दोन्ही म्हणजे तुमचं हे आहे त्याच्यामागे शिवसंपर्क अभियान आणि संघटनात्मक बांधणी.
नितीन बाजूला हो.
मला आजही आठवते दोन हजार मध्ये काहीतरी आपला अमरावतीला नाबाद दोन हजार कार्यक्रम होता, तेव्हा आमच्याकडे भाडं नव्हतं तरी आम्ही तिथपर्यंत पोहोचलो त्या मोर्चात. म्हणजे तेव्हा शिवसेनेबाबत असं प्रचंड आकर्षक होतं, आकर्षण होतं. तेव्हाचे काहीतरी रणजितसिंग चौरे वगैरे जिल्हाध्यक्ष, तिथून तुमचे तीन तीन आमदार असायचे, युनिटी होती शिवसेनेत, रोष जोश होता चांगला. आज ती परिस्थिती का दिसून नाही राहिली? जिल्ह्यात जिल्ह्याच्या बाबतीत
हेच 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 ज्या काही गोष्टी आहेत ना, ज्या आमच्या लक्षात तुम्ही आणून द्याय दिलेल्या आहेत, तुम्ही एका प्रेमाने किंवा भावनेने दिलेल्या, त्याच्याबद्दलही तुम्हाला मी धन्यवाद देतो.
मरगळ का आली?
पण आमच्याही त्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत आणि त्याचं नेमकं बाबा काय आहे, कारण आता कसं होतं की पिढ्या पुढे सरकतात, पिढ्या पुढे सरकतात, नवीन पिढ्या येतात. पहिला काळ होता तो बदलल्यानंतर नवीन पिढी, नव्या त्यांच्या भाषा असते, नवे त्यांच्या काही पद्धतीने ते काम करू इच्छितात. तर आता पद्धत कोणती वापरा, म्हणजे अगदी बा यांच्यासारखी नको की कोणी आला तरी चालेल पण सत्ता मिळवा, तसं नको आहे मला. संघटना ही मजबूत असली पाहिजे. संघटना मजबूत असली तर साहजिक आहे सत्ता तर येईलच, पण आधी स-, संघटना मजबूत असली पाहिजे आणि ती संघटना ही लोकाभिमुख असली पाहिजे. आमचे पदाधिकारी हा साधा साधाच आहे, साधाच असला पाहिजे. जसं तुम्ही म्हणालात की यायचं भाड्याचे पैसे देण्याची, बरोबर आहे ना,
माहीत होतं, माहिती आम्हाला माहिती नव्हतं, बाळासाहेब येऊन राहिले म्हणून बघायला गेलो होतो, आलो होतो आम्ही तिथे.
बरोबर आहे. अशीच परिस्थिती आजही आहे आमच्या कार्यकर्त्यांची.
नाही आहे ना.
नाही आहे, कार्यकर्त्यांची परिस्थिती आजही आहे. तुम्ही माझ्याबरोबर चला ग्रामीण भागामध्ये, शहरातलं फक्त नुसतं बोलू नका, ग्रामीण भागातल्या परि-, ही परिस्थिती आजही आहे की त्यांच्याकडे येण्या जाण्याला सुद्धा पैसे नसतात. आणि मग विचार करा की त्यांची निवडणुकीत लढत कोणाशी होते. समोर टग्या उमेदवार असतो, पैसे फेकणारा असू शकतो, पैसे फेकू फेकत असू शकेल, आणि त्याच्याबरोबर माझा हा कार्यकर्ता लढत देतो आणि ती लढत देऊन आम्ही जी काय आज ज्या पातळीवर आहोत ते आहोत, आलं लक्षात. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्या गोष्टी कमी आहेत, आता पैसा, बाकी काही असलं तरी पैशाचं सोंग काय आणता येऊ शकत नाही, पण निदान सामान्य जनतेला हा ठीक आहे याच्याकडे पैसा नसेल पण हा माझा कार्यकर्ता आहे, हा माझ्यासाठी दिव-, दिवस रात्र किंवा रात्री अपरात्री कधी मी हाक मारली तर कदाचित असं होऊ शकेल, कारण आता निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, ज्याने निवडणुकीत मला पैसे दिले असतील तो मध्यरात्री दार उघडेल की नाही खात्री नाही, पण ज्याच्याकडे पैसे नाहीत तो माझा कार्यकर्ता मात्र त्याने दार उघडलं पाहिजे. आणि तसेच कार्यकर्ते मी आता निवडून निवडून त्या पदावरती नेमतो.
उद्धव साहेब, शिव गोडीने उत्तर द्या, त्याचं काय झालं तुमच्या भेटीचं?
साहेब, काश्मीर प्रश्न तुम्ही बोलले होते की बा
अरे मी प्रश्न विचारले ते त्यांना विचारा ना, ज्यांना विचारलं.
तुम्ही सत्तेत आहे ना केंद्रात, नाही
उद्धव साहेब, भाजपची
<laughs> मला काय,
केंद्रात
Sir
माझाही प्रश्न उत्तरही माझं असं कसं, ज्याला विचारलं त्यांना तू नाही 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 एक मिनिट, हा माझ्यासाठी मी विचारला का प्रश्न?
तुम्ही सत्तेत आहे, त्याचं काय झालं? तुम्हाला उत्तर काय नाही?
हा तू सगळ्यांसाठी विचारला. हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे, तुम्ही विचारला.
उद्धव साहेब, भाजपची घोडदौड थांबण्यासाठी शिवसंपर्क अभियान.
नाही नाही, त्यांची कोणाची घोडदौड थांबवण्याची माझी काही अजिबात इच्छा नाही, पण माझी घोडदौड करू नये असं कोणी काही लिहिलेलं नाहीये, त्याच्यामुळे माझी घोडदौड मी करणार.
ये विदर्भ की आवाज आगे बढ़ाने के लिए कुछ इधर से कुछ लोगों को आगे लेंगे मंत्रिमंडल में, नागपुर से, AKOla से?
जरूर, जब जब हमारी सत्ता आएगी तो जरूर लेंगे.
क्योंकि
जब जब हमारे मुख्यमंत्री बनेंगे तो विदर्भ से भी लोग लेंगे हम.
BJP ने जिस टाइप से विदर्भ के साथ व्यवहार किया है वैसा, यानी यहाँ से जो चुन के
दोन हजार एकोणीस मध्ये
नहीं, वैसा व्यवहार नहीं करूंगा मैं, विदर्भ को न्याय दिला के रहूंगा.
आए। हाँ हाँ।
सर कुलभूषण
विदर्भाला मी न्याय देऊन दाखवीन.
सर कुलभूषण जाधव के मामले में जो अंतर्राष्ट्रीय न्यायालय में भारत सरकार ने दाद मांगी तो उसी में पाकिस्तान बोल रहा है कि ये उनका अधिकार क्षेत्र में नहीं आता है, तो इसको लेकर क्या कहेंगे आप?
आता चालू आहे ना काहीतरी आता. अरे ये सारे सवालों का उत्तर मैं कैसे दे सकता हूँ? वो उनका है, मैंने जो क्या, लोगों की चाहत है, उनके दिल में क्या है वो मैं बात कर सकता हूँ.
सर एक माझा
उद्धवजी
पण म्हणून माझं काय म्हणणं आहे की त्यांनी कुलभूषण जाधवांशी ते ज्या पद्धतीने वागतायत त्याच्या पलीकडे जाऊन ते आपल्या बघा, आपण एकदा सर्जिकल स्ट्राईक केला आणि त्याचं मी कौतुक केलं, मी केलं, मी अभिनंदन केलं पंतप्रधानांचं, आजही मला त्यांचं त्याबद्दल मी कौतुक करेन. परंतु आपण एक सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर त्यांनी अतिरेक्यांच्या माध्यमातून पन्नास स्ट्राईक केले असतील आतापर्यंत. आपल्या हद्दीत घुसून त्यांनी जवानांचं मुंडकं वेगळं केलं, त्यांची छिन्न देहाची विटंबना करून छिन्न विच्छिन्न करून, आणि त्याच्यानंतर जसं तुम्ही आता प्रश्न विचारला ना, मी जर काही बोललो त्याचं पुढे काय झालं ह्याचं उत्तर मी देण्याच्या ऐवजी हा प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी विचारलेला आहे, त्याचं उत्तर तुम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्हाला उत्तर मिळालं का सर?
उद्धवजी
तुम्हाला त्याचं उत्तर
तुम्हाला तुम्ही जो प्रश्न विचारला तुम्हाला उत्तर मिळालं का त्याचं?
तुम्हाला उत्तर मिळ
हा प्रश्न माझ्या एकट्याचा खाजगी नव्हता, प्रश्नही सार्वजनिक होता आणि उत्तरही सार्वजनिक. तुम्हालाही कळायला पाहिजे की उत्तर मिळालं की नाही, किंवा हा प्रश्न तुम्हाला सुचायला पाहिजे होता.
उद्धवजी उद्धवजी उद्या केंद्र सरकारला तीन वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे तो निकाल लागून तीन वर्ष होत आहेत, तर मोदी सरकारचं एकंदरीत तीन वर्षातलं कामकाज जे आहे त्याबद्दल काय म्हणाल?
तुम्ही तिथं सत्तेत आहे साहेब. हॅलो साहेब, एक माझा
आणि आता एनडीएची जी बैठक झाली त्यात तुम्ही मोदींच्या नेतृत्व गुणाचं कौतुक केलं होतं, तर एकोणीसची निवडणूक त्यांच्या नेतृत्वात लढली जाणार आहे का?
नाही, मला वाटतं हा विषय पूर्णतः शिवसंपर्काच्या बाहेरचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती मी तुम्हाला नंतर बोलेन.
साहेब, शिवसंपर्कामध्ये साहेब, शिवसंपर्क म्हणजे काय, शेतकऱ्यांनी ही भावना व्यक्त केली की बाबा जर SHIVSENA जर सत्तेतून बाहेर पडली तर आम्ही त्यांच्यासोबत राहू, या त्यांच्या भावनेशी तुम्ही सहमत आहात?
साहेब, केंद्रात जे नेते होतात तो तुम्हाला विचारात घेतला जात नाही काय?
मला बऱ्याच भावना इकडे ऐकायला मिळालेल्या आहेत आणि त्या सगळ्या भावनांचं एकत्रीकरण करून SHIVSENA निर्णय घेईल. परंतु मी त्यांच्या भावनांचा आदर नक्की करतो, परंतु आणखीन त्या पुढे जाऊन सांगतो की त्यांच्या भावनांचा आदर करत असताना त्यांच्या व्यथांकडे मी जास्त लक्ष देतोय, त्यांच्या संकटाकडे मी
उद्धवजी
सर सर नेमकी हेच ते व्यथा आहे त्यांची.
जास्त लक्ष देतोय आणि आणि त्या ती संकट मला कशी सोडवता येतील, त्यांची जी काय आता दुरावस्था झालेली आहे, त्यांना एकदम असं हीन पद्धतीने त्यांच्याबद्दल भाषा केली जाते, त्या सगळ्या गोष्टीतनं ज्या काही वेदना होतात त्या वेदनेतून मी पुढची पावलं टाकणार आहे.
साहेब, ते केंद्रात.
सर, हा कानून.